नमस्कार सर्वांना, कसे आहात? तर कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की गावाकडे आलो आहे आणि गावाकडे देवाची यात्रा झाली, चिक्कू पण झाडाचे तोडले. आता हे काही थोडे व्हिडिओ राहिले होते, तेही म्हटलं तुमच्याशी शेअर करावेत. तर खूप छान आता झाडाचे चिक्कू झाडावरती चढून काढून घेतले, कारण वरती खूप छान चिक्कू होते आणि ते काही आम्हाला हाताला येत नव्हते. आता हे वातावरण बघा ना, किती छान आहे, निसर्गरम्य वातावरण, हिरवगार, सगळीकडे बघेल तिकडं सर्व शेत आपलं हिरवगार आहे आणि सुंदर हवा, स्वच्छ वातावरण आणि खूप छान वाटत होतं, मनाला प्रसन्न करणारं वातावरण झालं होतं. आणि थोडेसे चिक्कू काढले झाडावरती चढून, तर हा अनुभव खूप छान होता. खूप दिवसातून झाडांवरती चढले होते. आता आंब्याची झाडं वगैरे आहेत, तिथेही पण झाडावर चढून आम्ही आंबे काढतो, पण कधीच व्हिडिओ काढला नाही. आज म्हटलं चला व्हिडिओ करूया आणि तुम्ही माझी जी फॅमिली आहे यूट्यूब फॅमिली त्या सर्वांबरोबर शेअर करूया. तर हे शेत आहे, इथं डाळिंबाची बाग लावलेली आहे आणि त्याच्यातच हरभरे पण लावले. तर ह्याला आंतरपीक म्हणतात. ज्यावेळी आपण एकाच पिकामध्ये दोन पिकं घेतो ना एका वेळेस, त्याला आंतरपीक म्हणतात. आता इथं धनुरा वगैरे पण खूप आलेला आहे, गवत पण झालेलं आहे, कारण आमच्या काकूची जरा तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळं जरा हॉस्पिटल वगैरे सुरू असल्यामुळे इकडे शेतात लक्ष द्यायला कोणाला वेळ झाला नाही मिळाला. पण आता कसं होतं ना, उन्हाळ्यात थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे सर्व पिकं निघली ना खूप सगळे शेत रिकामे असतात. पण आत्ता बघा किती छान सगळीकडे हिरवगार आहे, प्रसन्न वातावरण आहे. आणि आता आम्ही जेवण केलं आणि जेवण करून आलो नंतर तोडून ठेवलेले चिक्कू गोळा करायला, कारण हे चिक्कू आम्ही जाताना घेऊन जाणार आहे ना, म्हणून हे चिक्कू तोडून आम्ही चिक त्याचा आटण्यासाठी ठेवले होते. आता बघा हे किती छान प्लेन चिक्कू झालेले आहेत. ते चिक्कू लागला आपण जर तोडल्या तोडल्या लगेचच पाटीत किंवा बॅगमध्ये भरले ना, त्याचा त्याचा चिक आहे तो सगळ्या चिक्कूंना लागतो आणि चिक्कू खराब होतात, म्हणून आम्ही चिक्कू तोडून ठेवले होते. आणि आता सर्वजण पोरांना वगैरे आम्ही घेऊन आलो होतो चिक्कू गोळा करण्यासाठी. आता हे आहेत गावाकडच्या जाऊबाई आहेत, त्यांची ही दोन मुलं आहेत, ते पण आले होते आम्हाला मदत करायला. सर्वजणांनी मिळून छान असे चिक्कू गोळा केले. हे बघा किती छान चिक्कू आहेत आपल्या शेतातले, आपल्या झाडाचे चिक्कू फ्रेश आणि ऑर्गॅनिक आहेत. कोणतंही याच्यावर फवारा नाही, कोणतंही याला रासायनिक खत घातलेलं नाही. आपल्या जे सेंद्रिय शेत असतं, सेंद्रिय खत असतं ना, त्याच्यावरच आलेली ही बाग आहे आणि प्युअर ऑर्गॅनिक आहे. आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी आहेत हे चिक्कू. आम्ही सर्वजणांनी मिळून चिक्कू गोळा केले, घरी आलो. आता हे बघा किती छान चिक्कू आहेत.
कारण आता आम्हाला रिटर्नही जायचं होतं, त्याच्यामुळे सर्वजणांनी मिळून आम्ही चिकू गोळा केले. आता आम्ही घरी आलो. हे पहा आमचं इथलं घराजवळचा हा परिसर आहे. ज्वारी वगैरे किती छान आलेली आहे. आता इथं काकूंच्या शेळ्या आहेत, कोंबड्या पण आहेत काकूंकडे. आणि आता इथं आमच्या घरासमोर एक विहीर पण आहे, खूप जुनी विहीर आहे. आता हे आमचं करटू बघा, करडू काय करते तर झाडू खाते. आता इथं समोर एवढी वैरण आहे पण त्याला झाडूच खायचं आहे. आता हे बघा इथं खूप शेळ्या पण आहेत काकूंच्या. आणि हे आहे इकडं आमचं गावाकडचं घर. तर तुम्हाला घर कसं वाटलं, आमची शेती कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर इथं आहे माझ्या सासऱ्यांच्या वडिलांची समाधी. तर सर्वजणांनी मी शेतात गेले त्यावेळी दर्शन घेतलं होतं, मीच राहिले होते दर्शन घ्यायचं म्हणून मी पण दर्शन घेऊन आले. आता बघा हे किती छान वातावरण वाटते ना गावाकडचं, फ्रेश आणि हिरवगार वातावरण आहे, स्वच्छ सुंदर हवा असते गावाकडे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.